नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये हे उदाहरण पाहणार आहोत. ए बरोबर वजा एक पॉईंट पंचवीस आणि डी बरोबर तीन दिले असता आपल्याला अंकगणिती श्रेणी तयार करायची आहे. चला तर मग पाहूया. ए म्हणजेच काय? T one. ए म्हणजेच काय? T one. T one बरोबर आपल्याला किती दिलाय? वजा एक पॉईंट पंचवीस, वजा एक पॉईंट पंचवीस. आता आपल्याला टी टू काढायचं आहे. टी टू काढण्याचं सूत्र काय? तर टी टू आधी टी टूच्या आधी कोणतं कोणतं पद आहे? टी वन आहे. तर टी वन आधी डी, टी वन आधी डी. टी वन किती दिलाय आपल्याला? वजा एक पॉईंट पंचवीस, वजा एक पॉईंट पंचवीस आधी डी किती दिलाय आपल्याला? तीन. तर वजा अधिक काय होतं? वजा. वजा अधिक काय होतं? वजा. तर आपल्याला काय करायचं आहे? एक पॉईंट पंचवीस मधनं तीन वजा करायचं आहे. मग याच्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे? तीन. तीन मधनं एक पॉईंट पंचवीस वजा करायचं आहे. तर आपण इथं साईडला करून बघू. तीन मधून एक पॉईंट पंचवीस वजा करायचं आहे. तीन वजा एक पॉईंट पंचवीस. तीन तीन मधून एक गेलं किती आलं? सॉरी, इथं काय नाही म्हणजे इथं काय झिरो झिरो आहे. काय आहे? Zero zero. तर शून्यातनं पाच जात नाही म्हणून आपण काय केला? हातचा घेतला. इथे घेतला हातचा. इथे किती झाले? दहा, नऊ. इथे किती आले? दहा. दहातनं पाच गेले पाच आले. नवातनं दोन गेले सात. इथे तीनातनं एक इकडे घेतल्यामुळे दोन राहिलेला. दोन मधनं एक गेलं एक. एक पॉईंट पंच्याहत्तर. किती आलं? एक पॉईंट पंच्याहत्तर. म्हणून टी टू बरोबर किती आलं? एक पॉईंट पंच्याहत्तर. म्हणून टी टू बरोबर एक पॉईंट पंच्याहत्तर, एक पॉईंट पंच्याहत्तर. हीच वजाबाकी आपण पुन्हा एकदा समजावून घेऊ. आता बघा, आपल्याला वजा एक पॉईंट पंचवीस अधिक तीन करायचं, म्हणजे वजा अधिक काय झालं? वजा झालं. म्हणजेच आपल्याला इथं वजाबाकी करावं लागणार. तर याच्यामधील मोठी संख्या कोणती आहे? तीन. तर पहिला आपण ती मांडून घेऊ. म्हणजे तीन आपल्याला काय करायचं आहे? दशम चिन्ह वजा करायचं आहे, म्हणून पहिला ते दशांश स्वरूपामध्ये आपण लिहून घेऊ. तीन पॉईंट शून्य शून्य वजा किती वजा करायचं आहे आपल्याला? एक पॉईंट पंचवीस. एक पॉईंट पंचवीस. शून्यामधनं पाच जातं का? नाही. तर आपण काय करणार? तीन कडनं हातचा घेणार. हं, तीन कडनं एक इकडे गेला, तीन कडनं पहिला काय केला आपण, दशकाच्या घरात नाही म्हणून तीन कडनं आपण पहिला दशकाच्या घरात एक हातचा घेतला. तीन कडनं एक इकडे गेला, इथं राहिले किती, तीन मधनं एक गेले दोन राहिले, शून्य वरती घेतला दहा झाले, तर दहा मधनं एक इकडे गेला किती राहिले इथे नऊ राहिले, शून्य. आता बघा सगळ्यातून वजाबाकी होते का, दहा मधून पाच जाते, नऊ मधून दोन जाते, दोन मधून एक जाऊ शकते. तर दहा मधून पाच गेले किती आलं उत्तर पाच, नवातून दोन गेले किती आलं सात, पॉइंटच्या ठिकाणी पॉइंट, दोन मधनं एक गेला एक, उत्तर किती आलं आपलं एक पॉइंट पंच्याहत्तर. म्हणजेच आपला टी टू किती आला एक पॉइंट पंच्याहत्तर. आता आपल्याला काय करायचं आहे, टी थ्री काढायचं आहे. टी थ्री बरोबर टी थ्रीच्या अगोदरचं पद कोणतं आहे टी टू, म्हणून टी टू अधिक डी. टी टू किती आहे एक पॉइंट पंच्याहत्तर, टी टू किती आहे एक पॉइंट पंच्याहत्तर अधिक डी किती आहे आपला तीन. आता मगाच्या सारखंच आपल्याला इथं मात्र वजाबाकी येणार का नाही, कारण इथं वजा अधिकचे काही चिन्ह आहे काय, फक्त बेरीज येणार आपल्याला. तर तीन अधिक एक पॉइंट पंच्याहत्तर मगाच्या सारखं दशांश स्वरूपात लिहून घ्यायचं. तीन पॉइंट शून्य शून्य अधिक एक पॉइंट पंच्याहत्तर, शून्य अधिक पाच पाच, शून्य अधिक सात सात, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, तीन अधिक एक चार, म्हणजे टी थ्री बरोबर किती आला चार पॉइंट पंच्याहत्तर. म्हणून टी थ्री बरोबर किती आला चार पॉइंट पंच्याहत्तर. आता आपल्याला काय करायचं आहे, टी फोर घ्यायचं आहे. टी फोर बरोबर टी फोरच्या अगोदरचं कोणतं पद आहे टी थ्री, टी थ्री अधिक डी. थ्री थ्री किती काढला आपण टी थ्री चार पॉइंट पंच्याहत्तर अधिक डी किती आहे तीन, मग चार पॉइंट पंच्याहत्तर अधिक तीन किती होणार बघा बरं, चार पॉइंट पंच्याहत्तर. चार पॉइंट पंच्याहत्तर मध्ये आपल्याला किती मिळवायचं आहे तीन मिळवायचं आहे. तीन बघा किती येते पाचाशी पाच, सात अधिक शून्य सात, पॉइंटची पॉइंट, चार अधिक शून्य चार अधिक तीन सात, उत्तर किती आलं आपलं सात पॉइंट पंच्याहत्तर. म्हणून टी फोर बरोबर किती आला सात पॉइंट पंच्याहत्तर. तयार झालेली अंकगणिती श्रेणी बरोबर तयार झालेली अंकगणिती श्रेणी श्रेणी बरोबर कोणती आहे बघा, टी वन किती आहे आपला वजा एक छेद वजा एक पॉईंट पंचवीस कॉमा टी टू किती आहे आपला एक पॉईंट पंच्याहत्तर, टी थ्री बरोबर चार पॉईंट पंच्याहत्तर आणि टी फोर बरोबर सात पॉईंट पंच्याहत्तर. इथं आहे आपलं उदाहरण संपलेलं आहे. चला आपण पुढील उदाहरण पाहूया. तर आपल्याला अंकगणिती श्रेणीचे पहिले पद सहा आणि सामान्य फरक वजा तीन दिले आहे. तर आपल्याला त्यावरून काय करायचं आहे, अंकगणिती श्रेणी तयार करायची आहे. आता बघा पहिले पद म्हणजे किती दिले, सहा दिले, म्हणजे टी वन बरोबर किती आहे सहा, टी वन बरोबर किती आहे सहा. तर आपल्याला काय करायचं आहे, टी टू काढायचं आहे. टी टू बरोबर टी टू च्या अगोदरचं कोणतं पद आहे, टी वन आहे, म्हणून टी वन अधिक डी. टी वन बरोबर किती आहे सहा वजा अधिक डी बरोबर किती दिलं वजा तीन, डी बरोबर किती आहे वजा तीन. बघा वजा अधिक काय होतं वजा, म्हणजे सहा वजा तीन, सहा मधून तीन गेले उत्तर किती आलं तीन, म्हणजे टी टू बरोबर किती काढला आपण तीन, टी टू किती काढला आपण तीन. आता टी थ्री बरोबर टी थ्री बरोबर टी थ्रीच्या अगोदरचं पद कोणतं आहे टी टू आहे, तर टी टू अधिक डी, टी टू किती दिलाय आपल्याला तीन अधिक डी बरोबर किती आहे वजा तीन. तर वजा अधिक काय होतो वजा, वजा अधिक काय होतो वजा, तीन वजा तीन, तीन मधून तीन गेले किती आलं शून्य, म्हणून टी थ्री बरोबर किती आला शून्य, टी थ्री किती आला शून्य. आता टी फोर काढू, टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी. टी थ्री किती आहे आपला? शून्य अधिक वजा तीन. शून्याबरोबर कोणत्याही संख्येची बेरीज केली असता उत्तर काय येतं? तेच येतं. म्हणजे टी फोर बरोबर किती आलं? वजा तीन. टी फोर बरोबर किती आलं? वजा तीन. टी फोर बरोबर किती आलं? वजा तीन. म्हणून तयार झालेली तयार झालेली अंकगणिती श्रेणी बरोबर अंकगणिती श्रेणी बरोबर अंकगणिती श्रेणी बरोबर पहिलं पद कितलं आहे? सहा. दुसरं पद कोणतं काढलं आपण? तीन. तिसरं पद कोणतं आहे? शून्य. आणि चौथं पद कोणतं काढलं आपण? वजा तीन. ही काय झाली आपली अंकगणिती श्रेणी. ही काय झाली आपली अंकगणिती श्रेणी. पुढील उदाहरण पाहू आपण. तर आपल्याला बघा ए बरोबर किती दिलाय? वजा तीन. म्हणजे अंकगणिती श्रेणीचे पहिले पद वजा तीन आणि सामान्य फरक किती दिलाय? शून्य. तर आपल्याला यावरून आपल्याला काय करायचं आहे? अंकगणिती श्रेणी तयार करायची आहे. तर बघा ए बरोबर म्हणजे टी वन बरोबर किती दिलाय आपल्याला? वजा तीन. टी वन बरोबर किती दिलाय? वजा तीन. आता टी टू काढायचे आपल्याला. टी टू बरोबर टी टू बरोबर टी वन अधिक डी. टी वन किती दिलाय आपल्याला? वजा तीन अधिक शून्य. शून्याची बेरीज कोणत्याही संख्ये संख्येशी केल्यावर उत्तर काय येतं? तेच उत्तर येतं. म्हणून किती आलं उत्तर? वजा तीन. म्हणून टी टू बरोबर वजा तीन. टी टू बरोबर किती आलं? वजा तीन. आता बघा टी थ्री काढायचं आहे आपल्याला. टी थ्री बरोबर टी टू अधिक डी. टी टू किती आहे? वजा तीन अधिक शून्य, म्हणजेच उत्तर किती आलं? वजा तीन. म्हणजे टी थ्री बरोबर पण किती आलं आपलं उत्तर? वजा तीन. असंच आपल्याला टी फोर सुद्धा किती मिळणार? वजा तीन. टी फोर सुद्धा किती मिळणार आपल्याला? वजा तीन. कारण आपल्याला पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद हे काय आलं? सारखंच आलंय. म्हणजेच टी फोर बरोबर किती मिळणार आपल्याला? वजा तीन.
टी फोर ही आपल्याला किती भेटणार? वजा तीन. म्हणजे तयार झालेली अंकगणिती श्रेणी बरोबर तयार झालेली अंकगणिती श्रेणी बरोबर गणिती श्रेणी बरोबर श्रेणी बरोबर बघा पहिलं पद आपल्याला किती मिळालं? वजा तीन. दुसरं पद किती आहे? वजा तीन. तिसरं पद किती आहे? वजा तीन. आणि चौथं पद किती आहे? वजा तीन. म्हणजेच तयार झालेली अंकगणित श्रेणी बघा वजा तीन कॉमा वजा तीन कॉमा वजा तीन कॉमा वजा तीन. ही काय झाली आपल्याला अंकगणिती श्रेणी मिळाली. झाली आपल्याला अंकगणिती श्रेणी मिळाली. विद्यार्थी मित्रांनो, इथं आपले तीन पॉईंट एक मधील प्रश्न दुसरा इथे संपला आहे. तर पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण पुढील उदाहरणे पाहू. Thank you.